हॅलो ये ना तू लवकर मी वाट बघतोय दादा सोडता का मला एक मिनिटा फोन करतो सोडता का तिकडे गावाच्या बाहेर चला आओ... ना दादा प्लीज प्लीज चला ना कुठे जायचंय तुम्हाला काय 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 झालं का तुम्ही एवढं घाबरले का आओ... बस एक मिनिट बस इथे बस माझ्या घरचे माझ्या मागे लागले सासरचे आओ... दादा निच्छड करते ते माझा मला सोडायचं तुम्ही गावाबाहेर पन... का सक... हो सोडतो पण काही आहे का थोडस भूक लागली हो खायला पाहिजे तुम्हाला पण झालं काय कशामुळे तुम्हाला असं घरचे वाईट दादा ये। ते येतील ना इथे जास्त वेळ बसायला तुम्ही सांगा ना येत मी आहे ना तुम्ही होऊ नका मला सांगा काय असेल केले माझ्या आयुष्यात त्यांनी हो दादा लय वाईट परिस्थिती आली माझ्यावर मी एकावर प्रेम करत होते आणि तसंच पडून जाऊन लग्न केलं मी त्याच्याशी लय विश्वास होता मला त्याच्यावर हो पण लय होतं त्याने मला मग घरचे काय म्हणले हो घरचे काय म्हणते त्यांचा का विरोध होता पण मी आले ना पडून म्हणून माझ्यासोबत संबंधच तोडला त्यांनी कधी पोहोन नाही कधी भेटणार नाही काहीच का नाही आणि इकडं सासरी मला कोणीच व्यवस्थित वागवत नाही काम करायला लावतात कशी ना कसे करतात मला पोहरांना माझी फसवणूक केली पोरांनी फसवणूक केली माझी दोन दोन चार चार दिवस खायला काही देत नाही त्यांच्या गेलं ना की मला कोंडून ठेवतात कोणाची भेटू देत नाही की कुठं जाऊ देत नाही लयचड करता तो माझा ऐका ना तुम्ही तुम्ही मला सोडा किती तुम्ही जाणार कुठं करणार काय असं सांगता आता मी अचानक माझ्यासोबत असं नाही घडलं की तुम्ही येऊन सांगितलं मी काय करू पण तुम्ही ऐका माझ्या ओळखीचे माणसं आहेत तुम्हाला खायला पण व्यवस्थित होईल तुम्हाला एखादी नोकरी करताल का छोटीशी जेणेकरून तुमच व्यवस्थित चालू होईल की आणि जर तुमच्या घरच्यांना जर सांगितलं की असं होतं ती घरच्या ऐकते ना मी येऊन सांगू का स्वतः म्हणतात मला तू आमच्यासाठी मेली म्हणून काय करायचं बस पैसे ठेवा थोडेफार द्या तुमच्या काळात राहू द्या तुम्हाला मदत येईल मी सोडतो तुम्हाला कुडसायची माझ्यासोबत घरच्यांसोबत नेवतो नाही बोलले तर मी तुम्हाला एखादी नोकरीला लावून देतो नाही ते भिवू नका पहिली घाबरायचं बंद करा असं काही होणार नाही काळजी न करू ही on the double people around there